Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
चिंचवाड येथे KMT बसला आग, सुमारे 10 लाखांचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. करवीर तालुक्यातील चिंचवाड येथे KMT bus सुरू करताना अचानक शॉर्ट सर्किट होऊन बसला आग लागली. यामध्ये KMTचे 10 लाख रुपयांचे नुकसान झाले. ही घटना ग्रामपंचायत चौकात बुधवारी दुपारी 1च्या सुमारास घडली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, बुधवारी 12 वाजताची गंगावेश कोल्हापूर ते चिंचवाड ही बस क्रमांक MH 09 CV 394 विद्यार्थी व प्रवासी घेऊन चिंचवाड येथे पोहोचली. त्यातील प्रवासी उतरल्यानंतर 10 मिनिटांनी काही प्रवासी कोल्हापूरला जाण्यास बसमध्ये बसले. यावेळी बसचे ड्रायव्हर संतोष बुचडे यांनी बस सुरू करण्यासाठी स्टार्टर मारला, पण अचानक इंजिनमधून धूर येऊ लागला. ही घटना वडाप वाहतूक करणारे रिक्षावाले इम्तियाज शेख यांनी पाहिले. त्यांनी तात्काळ चालकाला ही कल्पना दिली. चालक यांनी खाली उतरून पाहिले असता बसमध्ये शॉर्ट सर्किट झाले होते आणि आग लागली होती. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण करत बसने पेट घेतला. शेजारी असलेल्या चावीच्या पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न झाला, पण तो निरर्थक ठरला. यावेळी सरपंच श्रद्धा पोतदार, पोलीस पाटील रवी कांबळे, उपसरपंच धन्यकुमार पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य राहुल सरकार, दीपक मगदूम यांच्यासह काही सामाजिक कार्यकर्त्यांनी लागलेली आग विझवण्यासाठी परिसरातील पाण्याचा वापर केला, पण आग आटोक्यात येत नव्हती. रवी कांबळे यांनी अग्निशामक दल तसेच पोलीस प्रशासनाला याबाबतची कल्पना दिली. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे अग्निशामक दल आणि गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. तसेच KMTचे कॅश अधीक्षक नितीन पवार, वाहतूक निरीक्षक सुनील जाधव, वर्क मॅनेजर दीपक पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर अग्निशमन दलाच्या जवानांना तब्बल 2 तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. या आगीत बस जळून खाक झाली होती. यावेळी ग्रामपंचायत चौकात ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.